Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉ. संजय कुटे यांच्या हस्ते जानोरी रोड, नंदनगाव नगर, शेगाव येथील 75 लाख रुपयांच्या बेलदार समाज सभागृहाचे भूमिपूजन 26 सप्टेंबर रोजी संपन्न झाले. यापूर्वी सुद्धा आमदार डॉ. कुटे यांनी 1 कोटी रुपये निधीतून भव्य दिव्य समाज भवनाचे बांधकाम करण्यात आले आहे. बेलदार समाजाच्या भवनासाठी मंजूर केले. त्यांनी आपल्या भाषणातून बेलदार समाजाला यापुढेही निधी कमी पडू देणार नसल्याचे आमदार कुटे यांनी आपल्या भाषणातून सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बेलदार सेवा संघाचे संस्थापक सेवानिवृत्त जिल्हा व सत्र न्यायाधीश मधुकर बघे, तर प्रमुख उपस्थितीमध्ये बेलदार सेवा संघाचे नेते सेवानिवृत्त PSI Rameshwar Baghe, नगर परिषद अध्यक्ष शकुंतलाताई बुच, उपाध्यक्ष सुषमाताई शेगोकार, भाजपा नेते शरद शेठ अग्रवाल, भाजपा नेते पांडुरंग बुच, शेगाव शहराध्यक्ष साखरे, GPR Sultane sir यांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता भगवान पाखरे, शेगाव.
आदरणीय अध्यक्ष बघेजी, आदरणीय सुलताने काका, आदरणीय आमचे रिटायर्ड PSI Baghe साहेब, त्याचप्रमाणे साखरेजी आणि आमच्या ताई पुष्ताई, सुषमाताई, उपस्थित सर्व बंधू. जेव्हा 1 कोटी रुपयाचं काम चालू झालं आणि आता बऱ्यापैकी आपलं पुढे गेलेलं आहे आणि जेव्हा सर्व आपले माजी नगराध्यक्ष, नगरसेवक आम्ही बसलो, जेव्हा 10 कोटी रुपये येणार आहे, तर मग आता कशा प्रकारे त्याचं हे करायचं, तर बाकी गावातल्या सुविधा करायच्या होत्या, विविध मागण्या होत्या आणि त्यामध्ये काही बदल गिदल करत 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 आम्ही हा विचार केला की माळी समाजाचे आणि दोन्ही भाऊ वगैरे होण्याचं ते काम आपलं चालू होतं. परंतु खऱ्या अर्थानं समाजाचं मी मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी ज्या पद्धतीनं एक व्हिजन ठेवून शेत घेतलं, त्यातले प्लॉटचं डिस्ट्रीब्युशन आणि जागा मिळवली, ते अतिशय स्पृहणीय असं कार्य आहे. माळी समाज जो आपला सावता श्री संत सावता मंगल कार्यालय, तिथं सुद्धा त्यांनी त्याच पद्धतीची त्यांनी सुरुवात केली होती आणि आज ते मंगल भवन आता पुढे जाते आहे. हे मंगल भवन जे आहे हे खऱ्या अर्थानं त्या त्या समाजाच्या कार्यक्रम आणि एकत्रीकरण व त्या माध्यमातून समाजाचे विचार, समाजातल्या प्रथा, त्याच्यावर विचार मंथन चिंतन करून समाज एक सुदृढ समाज झाला पाहिजे, पुढे गेला पाहिजे, हाच विचार करण्यासाठी एक वास्तू असावी ज्यामध्ये हक्काची आपली वास्तू असावी. आणि शेगाव शहर जे आहे संत गजानन महाराजांचं शहर आहे, त्यामुळे या भागामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून भाविक येत असतात. त्यामुळे समाजाची मंडळी बेलदार समाजाची महाराष्ट्रातून येते, म्हणून तेही आल्यानंतर त्यांना इकडे तिकडे जाता आपलं स्वतःचं एक सभागृह आहे, आपलं एक मंगल कार्यालय आहे, तिथं आपण राहिलं पाहिजे, भावना निर्माण व्हावी आणि भावना असतेच जनतेची. आणि म्हणजे सगळ्या गोष्टीचा परिपाक म्हणजे सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांनी विचारविनिमय करून या कार्यास पुढे नेलेला, मी त्यांचे अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. आणि ते पदाधिकारी, कार्यकर्ते सर्व ज्या पद्धतीनं शेगाव शहरामध्ये विविध विकास कामाच्या माध्यमातून सर्व समाजांना सोबत घेऊन आणि कार्यकर्ते सुद्धा त्याच पद्धतीनं वागून ज्या पद्धतीनं शेगाव शहर हे पुढे जाते आहे, त्याबद्दल सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद.
फक्त नावानंच कर्मयोद्धा नाही तर गुणानं आणि कामानं, कर्तृत्वानं सुद्धा कर्मयोद्धा आहे. आजपर्यंत कोणी परीस बघितला नाही, परीस कोणी बघितलं नाही की जर परीस जर लोखंडाला लागलं त्याचं सोनं होते. तसं ही जागा आहे, या जागेला एक लोखंड म्हणून आम्ही सोबत घेतलं होतं आणि या लोखंडाला भाऊच्या रूपामध्ये एक परीस म्हणून लागला आणि या लोखंडाचे.